हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत. हे बघा, आज आपण कुठं आलेलं आहे, नवीन जागा दिसत आहे. भगवान बुद्धाची मूर्ती आहे, शिवाजी महाराजांची मूर्ती आहे
इकडे पण कर.
आणि ही माझी आई. <laughs> हाय म्हणाई. <laughs>
हाय.
आज आपण माझ्या आईच्या घरी आलेलो आहोत. माझ्या आईच्या घरी म्हणजे माझ्या काकाच्या मुलाचं लग्न आहे, माझ्या लहान भावाचं. तर आपण लग्नासाठी आलेलो आहोत. आणि काल रात्री आम्ही एक वाजता लग्न करून आईच्या घरी आली मी. त्यानंतर मग आता सकाळी आंघोळ वगैरे करून आता पुन्हा लग्नामध्ये जाणार आहे. म्हणजे कारण की ते अहिर पाणी वगैरे काय असते ना, ते राहिलेलं आहे. आणि नंतर दुपारी लग्न लागणार, वेळ आहे अजून लग्न लागायसाठी. तर हे बघा, माझ्या आईचं घर असं आहे, लिंबाचं झाड आहे वरती, थंडीगार सावली पडते एकदम छान दुपारच्या वेळेस. आणि खूप झाड आहेत माझ्या आईच्या घरी. हे झाड कशाचं आहे? कढीपत्त्याचं. हे कढीपत्त्याचं झाड आहे ना, माझ्या आईच्या आईने लावलेलं आहे, माझ्या आजीने. आता नाही आहे माझी आजी. आणि हे मोसंबी, हे मोसंबीचं झाडसुद्धा माझ्या आईने लावलेलं आहे. हे बघा, हे मोसंबीची बी बीचं तयार केलं रोप आणि ते लावलं माझ्या आईने. आणि हे झाड कशाचं आहे?
पेरूचं पेरू पेरूचं
कशाचं आहे? पेरू. पेरू आणि सीताफळ, पेरू आणि सीताफळचं झाड आहे.
लिंबूचं
आणि
लिंबू आहे
पेरूचे रोपटेसुद्धा तयार करून ठेवलेले आहेत बघा. जर तुम्हाला पाहिजेत असतील तर घेऊन जा, खूप सारे आहेत. <laughs> आणि हे लिंबूचं झाड आहे.
आता त्याचं हे
लिंबूच्या झाडाला बघा किती लिंब आले, हं?
संत्रा.
खूप लिंब आलेले आहेत. हे हे बघा लिंब, हे लिंब. आ लिंबू आणायला दूर जायची गरजच नाही मार्केटमध्ये. आणि हे फू हे झाड, हे झाड कशाचं आहे आई? जास्वंद आहे की काय मग?
हा हा याचा फुला फुला झाड आहे गणपती.
अरे याचं नाव,
हम्म.
या झाडाच्या फुलाचं नाव मला येत नाही आहे आता, काय तर लाल फूल म्हणजे आपण गणपतीला गणपतीला वाहतो ना ते फूल.
लाल लाल फुलं आहेत त्याचे ते गणपती. हम्म गण हा गणपतीचं झाड ते पण माझ्या फुलीनं पाणी कसे रोपं लावलं होतं बाई.
आणि त्यानंतर हे बघा, ते हे आंब्याचं झाड. आणि हे प्राजक्ताचं सुकलेलं आहे, कारण की इथं पाणी नाही टाकत आहे सध्या, कारण की इथं घर बांधणार आहेत. हे झाडं सर्व तोडावे लागतील इकडच्या बाजूचे. आणि हे सदाफुली, सदाफुली नाही, स्वस्तिकचं आहे, स्वस्तिकच्या फुलाचं झाड आहे छोट्या छोट्या.
हे सर्व पाडायचं आहे. आणि ही टिनाची खोली आहे जुनी, ही तोडायची आहे आता, कारण की इथं घर बांधायचं आहे त्यांना पुन्हा. आणि हे दोन रूम. बापरे किती ऊन आहे बाहेर.
इथे बाई आपण चाल म्हणा आपण नाना घेऊन काय तुम्हाला घरापेक्षा आम्हाला उन्हात फिरायला गेला.
हे बघा भगवान बुद्धाची मूर्ती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो. आणि या फोटोमध्ये बघा दोन चेहरे दिसतात. असं बघितलं की हे इकडनं बघितलं ना की भगवान बुद्धाचा पण दिसतो आणि या फोटोमध्ये या फोटोमध्ये दोन चेहरे दिसतात.
एक गौतम बुद्धाला
आणि असं आहे माझ्या आईचं घर. तुम्हाला कसं वाटलं?
असा टाकला गेला नाही असा डोक्याला ताण होती माझ्या.
छोटंसंच आहे. अरे बापरे. चला तर मग बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण की आता आपल्याला लग्नात जावं लागते. आणि मी काल येताना अहिरसुद्धा आणलेला आहे लग्न घरी, म्हणजे माझ्या काकीला आईला ते असते ना लग्नाच्या आधी सा साडी वगैरे देत असतात, तर ते आणलेलं आहे कपडे. तर आता आपल्याला त्याच कार्यक्रमासाठी जायचं आहे तिकडं. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि नवरदेव नवरीचे शॉर्ट व्हिडिओ जर असले आपल्याकडे आले छानपैकी तर आपण नक्की अपलोड करू आणि तुम्ही नक्की बघजा. तुम्हाला आवडले तर लाईक करजा, शेअर शेअर नका करू <laughs> लाईक करजा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करजा. बाय.